नमस्कार मित्रांनो, assal_marathi_kokankar या चॅनलवरून मी थेट कोकणातून शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. आज मी विनायक करबेलकर यांच्या शेतामध्ये आलो आहेत. हे बघा, हे मालक आहेत. आता आता वलंगमध्ये घेऊन जात आहोत. करबेलकर, कडधान्य किती होतो?
बोला. कडधान्य होतो जवळपास दोन खंडी.
दोन खंडी कडधान्य आणि
सात खंडीच्या भायावरती भात होतो.
सात खंडी. हे बघा, एवढं ते व्यवसाय करतात ते वगैरे. जुई गावामध्ये एक नंबरला तेच आहेत. हे बघा, भात वाहतूक करत आहेत.
पहिले तिकडच्या आणायला होत्या त्या तिकडे खाला जायचा, मग एवढा मोकळा जायचा ना. चल भीमराव, आपण तिकडे चल. त्या घेऊ पहिले, मग तिकडे जागा मोकळा होईल ना. लोक ये इकडे ये. हा खाला खाला.
विनायक करबेलकर हे जुईमधले खोत आहेत. हे बघा, अजून दोन मान्य आहेत काढायच्या.
लांबीची भात
पावटा पहिला का आवरा?
नाही, पावटा आहे ती चवली आहे.
हा हो, ही कोकणामध्ये त्याला भारी म्हणतात. ही आमच्या कोकणामध्ये बघा शेतीची कामं, आमची ती वर्षाची कामही असते. नाही मामा?
मामा पण चांगले वाढवतात.
हो, मामा मारते चांगले. हे टोपली घेऊन काय समजत ना काय आदिवासी काय?
आदिवासी आहे.
हे बघा, हे शेठ आहेत विनायक करबेलकर. हे पहिले सरपंच होते. किती बाद झाला?
ए सरपंच नाही तो.
पाच खंडी.
पाच खंडी. हे पाच खंडी झाला. महाड तालुक्यामध्ये जुई गाव या ठिकाणी विनायक करबेलकर यांचा. हे बघा, स्वतः कष्ट करतात. म्हशीचा व्यवसाय आहे त्यांचा. म्हशी किती आहेत?
सात.
सात म्हशी. पाचकर
पाच
सर्व पाचकर. किती दूध असतो टोटल?
तीस लिटर.
तीस लिटर दूध नेहमी सकाळ संध्याकाळ. बघा, एवढी मेहनत करून करतात ते. शहरामध्ये नोक नोकरीला न जाता कोकणामध्ये ते सर्व व्यवसाय करतात. बघा त्यांचा पावटा, आवरा, तूर. हे बघा, आमच्यामध्ये कोकणामध्ये बघा या वेलीमध्ये अमरवेल, हा ह्याच्यामुळे कडधान्याचा त्रास भरपूर होतो. ही खलाटी. हे बघा, malani वगैरे काढल्यानंतर त्या लोकांना जेवण बनवायला चूल शेतामध्ये मांडलेले आहेत. तिथे जेवण वगैरे बनवतात. पूर्ण परिसर विनायक करबेलकर यांची शेती आहे. या जुई गावच्या महिला मंडळाचे अध्यक्ष आहेत. हे बघा,
ए हसू नका तुम्ही, काम करीत घ्या.
सखाराम दादा होता ना माझ्याबरोबरच, अंबाजी दौंडे, सखाराम चिविलकर हे माझ्याबरोबरचे हो. हां, मग मामा कुणाची म्हणणे आहे?
तू मामा बोलू नको.
मामा बोलू का? समोर मोहल्ला आहे, मोहल्ला. काही शेती वसाड आहे. ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा.